नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला छोट्याशा कापडापासून एक सुंदर अशी आणि उपयोगी पडणारी वस्तू शिकवणार आहे. आपल्या पर्समध्ये ठेवायला मी एक ही 2 कप्प्यांची छोटंसं पॉकेट बनवलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कार्ड वगैरे किंवा थोडेसे पैसे वगैरे ह्याच्यामध्ये ठेवू शकता आणि हे आपण पर्समध्ये ठेवू शकतो. हो का, छोटंसं माझ्याकडे कापड उरलं होतं, त्या कापडापासून मी हे बनवले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हा का, आता हा माझ्याकडे एक तुकडा शिल्लक होता बरं का ब्लाऊज शिवलेल्या ह्याच्यातून, त्याची मी आता एक छोटीशी सुंदर अशी पर्स म्हणजे पॉकेट छोटंसं बनवून तुम्हाला दाखवणार आहे. बघा, हे घेतले मी 15 इंच बाय 6 इंच आणि त्याच्या पाठीमागे मी असं कॅनव्हास लावून घेतलेलं आहे. आता काय केलंय, हे बरोबर असं मधोमध घ्यायचं, मधोमध घेऊन इथं असं कॉर्नरला मी असं गोलाकार आकार देणार आहे बरं का पर्सला. का असं छोटंसं गोल आपलं कट करायचं इथे. हे ना असं छोटंसं गोल आहे ना, हे असं कट करायचं आहे. हे असं आपलं तयार होईल. ठीक आहे. आता काय केलेलं आहे मी, आता हे कॅनव्हास मी ह्याला सगळ्या बाजूने शिवून घेतलं आहे. आता ही सरळ बाजू आहे आपली. आता ह्या सरळ बाजूलाच आहे ना, इथे वरती एक अस्तरचा तुकडा मी शिवून घेणार आहे. आता काय करणार, हा सगळ्या असं चारी बाजूने शिवणार आहे. फक्त इथे थोडंसं शिवणार नाही, म्हणजे आपल्याला ह्या बाजूने हे सरळ करायचं आहे. आणि सरळ बाजूने हे घेतलेलं आहे, कॅनव्हासच्या बाजूने नाही, ह्या बाजूने मी हे घेतलेलं आहे. म्हणजे आपण जेव्हा हे सरळ करू तेव्हा हा भाग आपला पाठीमागच्या बाजूला जाईल. हे बघा, फक्त एवढासा भाग आपल्याला शिवायचा नाहीये, बाकी सगळीकडनं शिवून घ्यायचा आहे. आहे माझा, आता तुम्ही बघू शकता. इथे फक्त मी शिवलेलं नाहीये. आता इथून आपल्याला हे सरळ करायचं आहे. आता हे सरळ केलंय. आता काय करायचं, एखादी पट्टी म्हणा किंवा तुमच्याकडे एखादी लांब अशी वस्तू असेल ना, त्यांनी हे असे कोन आहे ना आपण बाहेर काढून घ्यायचे आहेत, हे कोन असे. ठीक आहे. आता इथून आहे ना सगळ्यात चारी बाजूने आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे दाबपट्टी. हे पण असं आतमध्ये दुमडून इथे पण शिलाई मारून घ्यायची आहे. ठीक आहे. शिलाई मारून झालं ना, तर हे एक वेलक्रोचा मी ना 1 इंचाचा असा तुकडा घेतलेला आहे. हे 2 वेलक्रो असे घेतलेले आहे. आता काय करायचं, ह्या वरच्या बाजूने 1 इंच खालती मार्किंग करून बरोबर मधोमध एक भाग आपल्याला इथे लावायचा आहे. हा एक भाग इथे लावायचा आहे आणि एक भाग आहे ना आपला ह्या बाजूला लावायचा आहे. इथून पण आहे ना 1 इंच असं मार्किंग घ्यायचं आणि बरोबर मधोमध आला पाहिजे. आता इथे असं एक शिवून घ्यायचं आहे हा वेलक्रो, इथे एक आणि इकडच्या बाजूला एक, एक एक इंचावर हे करून. बघा आता इथे दोन्ही बाजूनी मी वेलक्रो लावून झाले. आता इकडचा वेलक्रो आहे ना हा 1 इंचावर घेतला आहे आणि इकडं मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे 1 इंच न घेता अर्ध्या इंचावर मी माप घेऊन वेलक्रो घेतलेला आहे बरं का. ते चुकून माझ्याकडनं 1 इंच झालं तर हे अर्ध्या इंचावर माप घ्यायचं आहे आपल्याला. आता काय केलेलं आहे मी बघा, आता हे ना 3 इंच घेतले, हे 3 इंचावर हे असं इथे मी फोल्ड केलं म्हणजे दुमडले 3 इंचावर. ठीक आहे. आता हे असं दुमडलं. आता परत ही उलटी बाजू घ्यायची बघा अशी ह्या बाजूने त्याच मापावर आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. परत हे असं उलटं करून हे इकडच्या बाजूने दुमडून घ्यायचं आहे. 3-3 इंचावरचं बरोबर घेतले आणि इथून अशी तिन्ही बाजूने आपल्याला शिलाई मारून घ्यायची. ठीक आहे. अशी हे तिन्ही बाजूने कळलं का तुम्हाला? हे बघा हे असं 3 इंचावर मी हे फोल्ड केलं हो का. हे झालं आपलं 3 इंच. 3 इंचावर हे मी दुमडून घेतले. आता हे अशी सरळ बाजू घ्यायची, परत हे असं घ्यायचं तेच मापावर, परत उलटी बाजू घ्यायची आणि असं घ्यायचं. आणि हे लक्षात ठेवा, हे इथं मी अर्ध्या इंच माप घेऊन वेलक्रोवरचं लावलेलं आहे आणि हा इथे 1 इंचावर लावला, म्हणजे बघा हे आपली अशी बंद होईल पर्स. हो का. आता हे एक इथून असं हे शिवून घ्यायचं आहे आपल्याला. प्रकारे आपले हे छोटेसं पाकिट तयार झाले 2 कप्प्याचं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हे असं ठेवू शकता, पण अजून जर छान दिसावं म्हणून मी इथे कडेने पायपिंग करणार आहे. ओके, हे असं मी हे पण माझ्याकडे कापड उरलं होतं, ते कापड इथे असं घेऊन मी ते असं पायपिंग करणार आहे बरं का, गोल असं इथून ते इथपर्यंत असं हे पायपिंग करून घेणार आहे. ठीक आहे. अशा प्रकारे हे मी लाल कलरच्या ह्याने पायपिंग करून घेतलं आहे बरं का. तुम्ही बघू शकता आपली ही 2 कप्प्यांची छोटीशी पर्स आपली तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कार्ड वगैरे असं ठेवून आपण बॅगमध्ये आपण ठेवू शकतो. कशी वाटली मग? सुंदर आहे ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.